मुख्यमंत्री महोदय जिजामातेचे घेणार का आशीर्वाद? सव्वीस वर्षाचा सोडविणार का वाद? बुलढाणा जिल्ह्यातील एकमेव राज्यात वाखाणण्याजोगा कारखाना होता तो म्हणजे जिजामाता सहकारी साखर कारखाना होय. या कारखाना परिसरात दोनशे एकर जमीन स्वतःची आहे. स्वराज्य जननी राष्ट्रमाता राजमाता जिजामाता सहकारी साखर कारखाना, शंकरनगर, दुसरबीड, तालुका सिंदखेड राजा हा कारखाना वक्रदृष्टीच्या छायेत आला आणि होत्याचे नव्हते झाले. राजकीय दृष्ट्या उदासीनता असलेल्या लोकप्रतिनिधी यांनी जातीवाद करून जिजामातेच्या नावाने चांग भले म्हणून टाहो फोडत आपली सिंदखेड राजा विधानसभा निवडणुका जिंकल्या. मात्र एकमेव राज्यात जिजामातेच्या नावाने असणारा हा उद्योग उबार उद्योग करणाऱ्यांनी बंद करून टाकला. चोरी कोठारी असा भंगारचा उद्योग उद्योग बनविल्याने ज्यांच्या हाती ससा तोच पारधी बनून खिळखिळा केलेला हा कारखाना पुन्हा सुरू झाला पाहिजे. पुनश्च लोकनेते गोपीनाथ मुंडे हे जेव्हा कारखाना परिसरात यायचे, अगदी त्याच प्रकारे हा परिसर पुन्हा वर्दळीचा झाला पाहिजे. याच हेतूने जबड्यातून चावून चावून चिपाट बनविलेला हा जिजामाता सहकारी कारखाना आता जिजामाता ग्रीन एनर्जी लिमिटेड कारखाना या नावाने सुरू करण्याच्या हालचाली ना वेग आणण्यासाठी मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस यांनी संबंधित बँकांना सुतोवाच करून आदेश निर्गमित करावे, जेणेकरून निधी उपलब्ध होऊन जिजामातेचे स्वप्न पूर्ण होईल. एक प्रकारे मुख्यमंत्री फडणवीस यांना शेतकरी, मजूर व सिंदखेड राजा विधानसभा क्षेत्रातील जनतेचे आशीर्वाद लाभतील. सदर कारखाना पूर्ववत सुरू करण्यासाठी अहिल्यानगरचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा अध्यक्ष अनिल मोहिते, कृषीनाथ ग्रीन एनर्जी लिमिटेड साखर कारखाना पारनेरचे चेअरमॅन यांनी किनगाव राजाचे भूमिपुत्र गणेश राजे जाधव अंकल यांच्या विनंतीनुसार जिजामाता ग्रीन एनर्जीला साखर कारखाना शंकरनगर, दुसरबीड, तालुका सिंदखेड राजा हा लवकर सुरू होणार, असे संचालक अजय मोहिते यांनी लोकशाही बोलताना सांगितले. सोबतच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एस बी आयकडून निधी उपलब्ध करून दिला तर जानेवारी फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला कारखानाचे बॉयलर पेटेल आणि तीस हजार मेट्रिक टन गाळप होईल. जर निधी उपलब्ध होण्यास वेळ लागलाच तर पुढील दोन हजार सव्वीस सत्तावीसचे सप्टेंबर ऑक्टोबरचे गाळप होणारच, यात तीळ मात्र शंका नाही. Prime Media twenty फोरसाठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.